नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला एका शेतकऱ्याने प्रश्न केलेले आहे की पीएसबी आणि केएसबी हे काय काम करतात. मित्रांनो, निसर्गाची निर्मितीच अशी आहे की जे पण जीव आहे, ज्याच्यात पण जीव आहे तर ते सर्व काम करतात. म्हणजे ते मानव असो, पशु पक्षी असो, प्राणी असो किंवा या जमिनीतले जीवाणू असो. मित्रांनो, एका मुठभर मातीमध्ये जगाची जेवढी लोकसंख्या आहे तर तेवढे जीवाणू आपल्या मातीमध्ये असतात. या ठिकाणी आपल्याला जर आपल्या खताची मात्रा असेल किंवा शेणखत असेल किंवा कोणतंही इतर काडी कचरा असेल तर याला शंभर टक्के कुजवण्याचं काम हे जीवाणूमार्फत होत असतं. आणि तोच प्रश्न आहे शेतकऱ्यांचा की सर पीएसबी आणि केएसबी काय काम करते, तर या ठिकाणी जाणून घेऊ की यांचं नेमकं कार्य काय आहे. मित्रांनो, पीएसबी म्हणजे आपण ज्या वेळेला बागेला किंवा इतर पिकांना सुपर फॉस्फेटची मात्रा देतो बघा. सुपर फॉस्फेट ज्या वेळेला आपण बागेमध्ये देतो किंवा आपल्या इतर पिकांना देतो तर आपल्याला या ठिकाणी गरज असते सुपर फॉस्फेटची, परंतु आपल्याला त्याचे रिझल्ट तेवढे पाहायला भेटत नाही. म्हणजे आपल्याला जरी असं वाटलं की आपण भरभरून सुपर फॉस्फेट दिलेले, परंतु तेवढे रिझल्ट त्या पिकाला आपल्याला दिसत नाहीत. आणि याच्यासाठी आपल्याला काय करता येईल तर आपल्याला याच्यासाठी पीएसबी वापरता येईल. पीएसबी म्हणजे फॉस्फरस सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया. या ठिकाणी त्याचा लॉंग फॉर्म आहे फॉस्फरस सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया, म्हणजे सुपर फॉस्फेट विरघळणारे जीवाणू किंवा फॉस्फेट विरघळणारे जीवाणू. या ठिकाणी ज्या वेळेला आपण आपल्या बागेमध्ये किंवा इतर पिकामध्ये जर आपल्याला भरपूर प्रमाणात फॉस्फेटची गरज आहे किंवा सुपर फॉस्फेटची गरज आहे, आपण दिलंय, परंतु त्याच्यातली काही मात्रा ऍसिडिक असते आणि तेच विरघळून देण्याचं कार्य हे पीएसबी मार्फत किंवा फॉस्फरस सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया मार्फत होत असतं. आणि आपल्याला जर त्याचे रिझल्ट असं वाटतंय की भेटत नाही तर आपल्याला या ठिकाणी पीएसबी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, सुपर फॉस्फेट दिल्याच्या नंतर आपण एक चार दोन दिवसांनी पहिलं पाणी दिल्याच्या नंतर ज्या वेळेला आपण खताचा डोस भरला आणि त्याच्यानंतर आपण ज्या वेळेला पाणी देतो तर दुसऱ्या पाण्याला आपल्याला या ठिकाणी पीएसबीचा वापर करायचा आहे. पीएसबी आपलं काय काम करणार तर या ठिकाणी जेवढा पण आपण सुपर फॉस्फेट दिला तर त्याच्यामधलं त्याचं विघटन करून अवेलेबल स्वरूपामध्ये करून हे झाडांच्या मुळांना पोहोच करणार, जेणेकरून झाडं किती टक्के उचलतात किंवा झाडांना लागू होण्यासाठी किती दिवस लागतात तर जवळजवळ पंचवीस ते तीस दिवसाचा कालावधी आपल्याला सुपर फॉस्फेट हे झाडांना लागू होण्याकरता लागतं. आणि त्याच्यामध्येच आपण जर पीएसबी दिलं तर त्या खताची शंभर टक्के मात्रा ही आपल्या झाडांना लागू होणार. म्हणजे काय तर या ठिकाणी केएसबी म्हणजे पोटॅश सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया. ज्या वेळेला आपण या ठिकाणी आपल्या पिकांना पोटॅश देतो तर ते एमओपी असेल किंवा एस ओ पी असेल तर त्यांची मात्रा ज्या वेळेला आपल्याला द्यायची तर आपण निश्चितच के एस बीचा वापर करू शकतो.
पिकामध्ये
आपल्याला ज्यावेळेस पोटॅशची कमतरता भासत असते आणि आपण पोटॅशची मात्रा देतो तर ती शंभर टक्के झाडांना किंवा इतर पिकांना, कोणतंही पीक असो तर त्याला लागू होण्यासाठी या ठिकाणी के एस बीचा वापर केला जातो. म्हणजे जेवढे पण आपण पोटॅश देऊ तर त्याची जर पूर्ण मात्रा ही आपल्या पिकांना जर लागू व्हायची असेल तर आपल्याला के एस बी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, पी एस बी आणि के एस बी एवढंच काम करत नाही तर त्याचबरोबर जमिनीमध्ये जो पण आपल्या सुप्तावस्थेत पडलेला सुपर फॉस्फेट असेल किंवा त्याचबरोबर आपला पोटॅश असेल तर हे सर्व उचलून देण्याचं कार्य म्हणजे अवेलेबल स्वरूपामध्ये करून देण्याचं कार्य किंवा मुळांना देण्याचं कार्य हे पी एस बी किंवा के एस बी मार्फत होतं. याचबरोबर मित्रांनो, जेवढे पण जीवाणू आहेत तर ते पूर्ण जमिनीमध्ये सोडत चला, जेणेकरून आपल्या जमिनीमधलं जेवढं पण खतांचा दगड झालेला आहे, जेणेकरून क्रॉस खतं जर आपण वापरले आणि त्याचं जर फॉस्फरस, कॅल्शियम हे जर घटक एकत्र आले तर जसा यांचा दगड बनतो त्याच पद्धतीनं असे कितीतरी घटक आहे जे एकत्र आल्यानंतर त्यांचा दगड होतो आणि त्यांचं विघटन करून झाडांना पोच करून देण्याचं कार्य हे जीवाणूमार्फत होतं. जसं की या ठिकाणी जमिनीमध्ये जर अवेलेबल स्वरूपामध्ये जर एखादा घटक पडलेला नाही किंवा या ठिकाणी फॉस्फरस पडलेला नाही, पोटॅश पडलेला नाही तर त्यांना पूर्णतः अवेलेबल स्वरूपामध्ये करून हे जीवाणू देतात. त्याच्यासाठी आपण जीवाणू हे आपल्या जमिनीमध्ये वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर नुसते जीवाणू वापरून चालणार नाही तर त्याच्यामध्ये आपल्याला त्या जीवाणूंना जगण्यासाठी ऑर्गॅनिक मॅटर सुद्धा वापरणं गरजेचं आहे. जसं की ताग असेल, ढेंचा असेल, बोरो असेल, इतर चवळी, मूग, उडीद यासारखे जे पिकं असतात किंवा शेणखत असेल तर हे पूर्ण ऑर्गॅनिक मॅटर आपल्या जमिनीमध्ये द्या, जेणेकरून त्याच्या साहाय्याने ते जीवाणूचं खाद्य बनेल आणि जीवाणूंना एक पोषक वातावरण जमिनीमध्ये तयार होईल आणि त्याच्यानंतरच जीवाणू हे व्यवस्थितरित्या काम करू शकतात. म्हणजे तुम्ही रासायनिक मात्रा जरी दिली तरी पण पूर्णतः विघटन करून देण्याचं कार्य हे जीवाणूमार्फत होतं आणि त्याच्यासाठीच आपल्याला जमिनीमध्ये के एस बी किंवा पी एस बी वापरणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा प्रश्न उलगडला असेल असं तरी मला वाटतं आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा.